देशातील अनेक महान व्यक्तिमत्व आईच्या संस्कारामुळेच घडले. माजी आमदार आणि ज्येष्ठ विचारवंत उल्हास पवार यांचं प्रतिपादन. हरळी येथील सिम्बायोसिस स्कूलमध्ये कृष्णाई पारितोषिक प्रदान समारंभ संपन्न. माणसानं आनंदानं हुरळून जाऊ नये आणि रागात संतापू नये, नेहमी स्थितप्रज्ञ राहावं. हे स्थितप्रज्ञ राहण्याचे संस्कार घरात आई वडिलांकडून मिळतात. आई हे संस्काराचे आणि वडील हे संघर्षाचं विद्यापीठ आहे. देशातील जे अनेक महान व्यक्ती घडलेत ते केवळ मातृभक्तीमुळं आणि आईच्या संस्कारामुळेच घडलेत. पण बदलत्या तंत्रज्ञानाच्या या आधुनिक काळात संस्कार मात्र हरवत चाललेत, असं प्रतिपादन माजी आमदार आणि ज्येष्ठ विचारवंत उल्हास पवार यांनी केलं. गडहिंग्लज तालुक्यातील हरळी बुद्रुक येथील सिम्बायोसिस स्कूलमध्ये स्वर्गीय कृष्णाबाई बळवंत मुजुमदार यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कृष्णाई पारितोषिक प्रदान समारंभात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिम्बायोसिस संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष डॉक्टर शांब मुजुमदार होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ विचारवंत श्री पवार पुढे म्हणाले की महात्मा गांधीजींच्या विचारधारेला साजेसे अनेक कार्य करत खेड्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं या उद्देशानं मुजुमदार कुटुंबियांनी हरळीत मराठी माध्यमाची शाळा चालवली आहे. हे खरोखर कौतुकास्पद आहे. गावाबद्दल प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि आईबद्दल असणारी कृतज्ञता याचा सुरेख संगम म्हणजे ही सिम्बायोसिस शाळा आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. डॉक्टर मुजुमदार म्हणालेत की शहरी भागातील शिक्षकांपेक्षा ग्रामीण भागात शिकवणारे शिक्षक अधिक परिश्रम घेऊन पोटतिडकीनं विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करतात आणि हेच शिक्षक आणि विद्यार्थी देशाचं उज्ज्वल भविष्य घडवणार आहेत. म्हणूनच खेड्यात शिक्षण घेऊन उत्तुंग कार्य कसं करता येतं याचं मूर्तिमंत उदाहरण विद्यार्थ्यांना घडावं म्हणून भारताचे माजी विद्यार्थीप्रिय राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या हस्ते हरळीच्या या शाळेच्या नव्या वास्तूचं उद्घाटन केल्याचं सांगितलं. यावेळी त्यांनी हरळी या गावी सिम्बायोसिस शाळा सुरू करण्याचा हेतू आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. सिम्बायोसिस संस्थेच्या प्रधान संचालिका डॉक्टर विद्या येरवडेकर यांनी आपल्या मनोगतातून लवकरच हरळीच्या स्कूलमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेत विद्यार्थ्यांच्या कौशल्यात्मक कलागुणांना वाव देण्यासाठी इन्फोसिसच्या सहकार्यानं मेकर लॅब सुरू करणार असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. यावेळी इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन सादर केलं. उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका वहिदा मुल्ला यांनी केलं. अतिथी परिचय सिम्बायोसिस व्यवस्थापन समिती सदस्य डॉक्टर सतीश घाळी यांनी केलं. यंदाच्या वर्षी कृष्णाई पारितोषिक आदर्श विद्यार्थी सुजल कुंभार, आदर्श विद्यार्थिनी सनोली पाटील, सांस्कृतिक विभागातून श्रेया पाटील, क्रीडा विभागातून संचिता पवार, शालांत परीक्षा प्रथम क्रमांक श्रावणी अस्वले, यांना तर आबासाहेब मुजुमदार गरीब आणि होतकरू विद्यार्थी पारितोषिक श्रद्धा भिरडीकर, वेदांत खवरे, श्रीवर्धन कोरे, जान्हवी होलंब, वेदिका पाटील यांना प्रदान करण्यात आले. यावेळी तालुकास्तरीय आई या विषयावरील निबंध लेखनामध्ये यश मिळवलेल्या अक्षरा घेवडे, समृद्धी बामणे आणि अथर्वी दिवटे यांनाही बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून सिम्बायोसिस संस्थेच्या प्रधान संचालिका डॉक्टर येरवडेकर यांना प्रतिष्ठित असा क्युम्प्रो फाउंडेशनचा शिक्षण क्षेत्रातील गोल्ड स्टँडर्ड अवॉर्ड मिळाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी अनुपमा देसाई यांनी केलेल्या भित्तीपत्रिकेचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तृणधान्यापासून काढलेल्या रांगोळीसह राजेंद्र शेलार यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाला सिम्बायोसिस शाळा समिती अध्यक्षा सौभाग्यवती संजीवनी मुजुमदार, सरपंच नीलम कांबळे, उपसरपंच बाजीराव गोरुले, पोलीस पाटील रेणुका परीट, प्राध्यापक किसनराव कुराळे, प्रशांत देसाई, डॉक्टर शैलेश देशपांडे, विष्णुपंत हरळीकर, दत्ता देशपांडे, विक्रांत गुरव, संभाजी कारवेकर, राजाराम पाटील, विद्याधर गुर्बे, दिग्विजय कुराडे, अरुण हरळीकर, शामराव हळकीकर, रामचंद्र होगडे, मकरंद रेंदाळकर, सुभाष देशपांडे, भाऊसो पाटील, अमर कांबळे यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन कविता कागिनकर यांनी केलं. आभार रावसाहेब मुरगी यांनी मानले.